आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मुलीच्या लग्नाच्या कारणावरून रांजणीत दोन गटात तुफान हाणामारी. रांजणी तालुका कवठे महांकाळ येथे माझी मुलगी तुझ्या सांगण्यावरून दुसऱ्या मुलासोबत पळून गेली या गोष्टीचा राग मनात धरून संभाजी माने व त्यांचा मुलगा सचिन माने, त्यांची पत्नी निर्मला माने यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून संभाजी माने यांनी घरातील चाकूने व गजाने मारहाण केली. यामध्ये श्रीरंग विष्णू माने राहणार मसूर निगडी, तालुका कराड, जिल्हा सातारा व तुकाराम बाबू जाधव हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. तर संभाजी माने यांनी श्रीरंग माने, त्यांचा मुलगा सचिन माने, कुणाल माने, हनुमंत जाधव यांनी मारहाण केल्याची तक्रार केली आहे. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आली आहेत. याबाबत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात श्रीरंग विष्णू माने यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हणले आहे की श्रीरंग माने हे काल त्यांचे पाहुणे वारल्याने ते आले होते. त्यानंतर रांजणी येथे पाहुण्यांच्याकडे श्रीरंग माने गेले असता यावेळी त्यांच्या नात्यातील संभाजी माने यांनी माझी मुलगी तुझ्या सांगण्यावरून पळून गेली असा गैरसमज करून त्याचा राग मनात धरून संभाजी माने, त्यांची पत्नी निर्मला माने, त्यांचा मुलगा सचिन माने यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून संभाजी माने याने घरातील चाकूने कपाळावर, उजव्या हाताच्या बोटावर मारहाण केली. त्याचबरोबर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. यावेळी श्रीरंग माने यांचे सासरे तुकाराम जाधव हे भांडण सोडविण्यासाठी गेले असता सचिन माने याने घरातील गज घेऊन तुकाराम जाधव यांच्या उजव्या कपाळावर बाजूस मारून गंभीर जखमी केले. संभाजी शिवाजी माने, निर्मला संभाजी माने, सचिन संभाजी माने या तिघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर संभाजी माने यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हणले आहे की संभाजी माने घरामध्ये चहा पित असताना घराबाहेर मोटरसायकलवरून श्रीरंग माने, त्यांचा मुलगा सचिन माने, कुणाल माने, मेहोना हनुमंत जाधव यांनी येऊन श्रीरंग माने याने तुला मस्ती आली आहे काय असे बोलून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्या हातातील काठीने संभाजी माने यांच्या उजव्या हाताच्या पोटरीवर पाठीत मारून जखमी केले. संभाजी माने यांची पत्नी व मुलगा भांडण सोडविण्यासाठी आले असता सर्वांनी मिळून संगनमत करून काठीने मारून जखमी केले. म्हणून संभाजी माने यांनी श्रीरंग माने, सचिन माने, कुणाल माने, हनुमंत जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही गटाकडून कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबतचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.